नमस्कार, मी पत्रकार किरण गीते. आजच्या या स्पेशल पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सगळीकडेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यामध्येच जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगावची चर्चा मात्र सगळीकडे सुरू आहे. तर अशाच नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या ज्या दावेदार आहेत, ज्यांचं नाव आहे प्रतिभा मंगेश चव्हाण, ज्या भाजपा आमदार मंगेश चव्हाणांच्या पत्नी आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी त्या निवडणुकीच्या रिंगणात प्रथमच उतरलेल्या आहेत. तर त्यांचा पहिला अनुभव कसा आहे, त्या चाळीसगावच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने नेमकं कसं काम करणार आहात आणि त्यांनी महिलांसाठी किंवा समाज क्षेत्रामध्ये त्यांनी मोलाचं आजपर्यंत योगदान दिलेलंच आहे, पण या पुढची त्यांची नेमकी राजकारणातली आणि समाजकारणातली वाटचाल कशी असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. प्रथमतः मी त्यांचं स्वागत करते. प्रतिभाताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम माझा असा प्रश्न असेल की कशी सुरू आहे तयारी तुमची एकंदरीत?
खूप उत्साहात, जोमात आणि जोरदार अशी सुरुवात चालू आहे.
नक्कीच. आणि लोकांचा तुमच्या प्रती असलेला प्रतिसाद, तुमच्या प्रती असलेलं प्रेम तुम्ही कसं पाहताय आणि एवढं सगळं तुम्हाला प्रेम जे मिळतंय ते पाहून तुमच्या भावना काय आहेत?
खरं तर खूप आनंद वाटतोय की परत तिसऱ्यांदा मी लोकांमध्ये जाते आणि लोक मला भरभरून प्रेम देत आहेत. हा अनुभव माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे.
लोक काय बोलतात तुम्ही जेव्हा प्रचार करायला जाता, तुम्ही जेव्हा तुमचं नाव घराघरापर्यंत, ते तर पोहोचलेलंच आहे, पण प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा घराघरापर्यंत तुम्ही सांगताय की मी तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही माझ्याकडे हक्काने पाहू शकता, मी तुमच्याच घरातला एक व्यक्ती आहे असं समजून तुम्ही माझ्याकडे मदत मागू शकता, मी तुमच्यासाठीच आहे, तुमच्या सेवेसाठीच आहे, तुम्ही जेव्हा हे बोलता समोर जाऊन, तर तेव्हा लोक काय म्हणतात, तुम्हाला कसा प्रतिसाद असतो?
खूप छान. खरं तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आमदार मंगेशदादा चव्हाण जेव्हा यांना भाजपाच्या तिकिटावर उमेदवारी मिळाली त्यावेळेस मी पूर्ण तालुका पिंजलेला होता, पूर्ण तालुक्यात घराघरापर्यंत पोचली होती. आणि सगळ्यात मला सांगायला आवडेल की त्यावेळेस सर्वात जास्त वेळ मी हा आमच्या चाळीसगाव शहरात दिला होता, म्हणून माझं शहराशी एक वेगळं कनेक्टिंग नातं आहे आणि मी शहरातल्या प्रत्येक घरापर्यंत, घरातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचलेली आहे. त्याचा फायदा आज मला होतोय.
ते ते पाहून लोकांना खूप आनंद वाटत असेल की दादांसाठी तर आता आपल्या वहिनी फिरलेल्याच आहेत, पण आता वहिनी स्वतः स्व- रिंगणात उतरतायत आणि आपल्यासाठी एक म्हणजे एक पदभार स्वीकारणार आहेत काही दिवसानंतर, तर ते अर्थातच तुमच्या जनतेला अभिमानाची गोष्ट असेल. पण बऱ्याच वेळा असं असतं की राजकारण जर पाहिलं तर तो एक विचार असतो, त्यामध्ये जबाबदारी असते. तर लोकशाही झाली, आपण लोकशाही असलेल्या देशामध्ये जगतोय, तर तुम्हाला असं वाटतं का की लोक जेव्हा मतदान करतील तेव्हा ते भावनेकडे न पाहता त्यांची जबाबदारी पार पाडतील असं तुम्हाला वाटतं का?
आजही आपण बघतो की आपला भारत देश हा एक नात्यांशी कनेक्टेड आहे, संवेदनांशी कनेक्टेड आहे. ज्या अर्थी मी तुम्हाला सांगितलं की मी प्रत्येक घरापर्यंत पोचली आहे, प्रत्येक घराच्या व्यक्तींपर्यंत पोचलेली आहे, तर कुठे ना कुठे आमचं नातं हे खूप जवळचं नातं झालेलं आहे, विश्वासाचं नातं झालेलं आहे. आणि राहिला निवडणुकीचा विषय, तर निवडणुकीत ह्या कुठेतरी भावनांपेक्षा विकासावर लोक लक्ष केंद्रित करतात. आणि मला खात्री आहे की मागील काळात आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी जे विकास कामं केली आहे, विकास कामांसोबत आमचं लोकांशी आत्मीयतेचं नातं हे कनेक्टिंग झाल्यामुळे लोक मला त्या चांगल्या भावनेने बघतायत.
म्हणजे मला जेवढं तुमच्या शिवनेरी फाउंडेशनबद्दल माहिती आहे की तुम्ही स्वतःकडे तुमच्या कोणतंही पद नसताना तुम्ही शिवनेरी फाउंडेशनच्या मदतीनं अनेक विकास कामं केलेली आहेत. तर यापूर्वी देखील तुम्ही अनेक कामं केलेली आहेत. तर यापुढची तुमची वाटचाल कशी असेल आणि यापूर्वी तुम्ही काय कामं केलेली आहेत?
शिवनेरी फाउंडेशनच्या मार्फत मी पूर्ण तालुक्याभरात कामं केली आहे.
हम्म.
पाणी फाउंडे पाणी पाण्याच्या संदर्भात आणि शेत शेतातील बांधा बांधावरतील झाडं या संदर्भात मी सुरुवात केलेली होती.
हम्म.
दहा हजार वृक्षारोपण आमचं वर्षाचं टार्गेट होतं.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांच्या मुलींच्या लग्नाला पंचवीस हजाराचा आहेर म्हणून मंगेशदादा चव्हाण आणि शिवनेरी फाउंडेशन म्हणजे मामा मा मामी आम्ही एक भाचीच्या लग्नाला पंचवीस हजाराचा आहेर म्हणून भेट देतो, जे जे की त्या आमच्या वहिनींसाठी, आमच्या ताईंसाठी खूप आधाराचं ठरतं.
हम्म. हम्म. नक्कीच.
तसंच आम्ही अनेक तरुणांना रायगड वारीला नेतो, अनेक माता भगिनींना, वृद्धांना पंढरपूरचं वारी पंढरपूर जाऊन वारीचं दर्शन घडवतो, विठ्ठलाचं दर्शन घडवतो.
हम्म, हम्म.
आणि एवढंच नाही की शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती असेल, तरुण पोरांना रायगड वारीच्या निमित्तानं महाराजांचे विचारांचा आदर्श आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. असे अनेक उपक्रम आम्ही शिवनेरी फाउंडेशन मार्फत घेत असतो.
नक्कीच. आता तुम्ही विद्यार्थ्यांचा उल्लेख केला म्हणून मला लक्षात आलं, एक बस स्टँडवरचा व्हिडिओ होता आणि मुलं तुमच्या आजूबाजूला जमा झालेली होती. मी तो व्हिडिओ पाहिला होता. तर त्या व्हिडिओत मुलं तुम्हाला काहीतरी बोलताना दिसतायत आणि काही मुलं रडतायत सुद्धा. तर तो नेमका प्रसंग काय होता?
आमच्याकडे एका वेळेस रस्ता रोको आंदोलन झालं होतं आणि आमच्या चाळीसगाव हा शिक्षणासाठी अनेक मुली, ग्रामीण भागातल्या मुली शिक्षणासाठी चाळीसगावला येतात. त्यावेळेस रस्ता रोको आंदोलन झाल्यामुळे म मुलींना बसेस जाऊ देत नव्हते ग्रामीण भागात. त्यावेळेस अनेक ग्रामीण भागातल्या मुली सकाळी सहा वाजेपासून अडकलेल्या आलेल्या होत्या आणि बारा वाजेपर्यंत त्या बसस्टँडलाच होत्या. म्हणजे त्यांना जेवण आणि पाणी ही व्यवस्था नव्हती. त्यावेळेस जेव्हा मला कळालं की ग्रामीण भागातल्या मुली इथे अडकलेल्या आहेत, त्यावेळेस मी गेली, कारण मी स्वतः ग्रामीण भागातली असून माझं माहेर इथून सात किलोमीटर डोन एक छोटंसं गाव आहे. मीही माझ्या लालपरीने अपडाऊन केलेलं आहे चाळीसगावमध्ये, त्यामुळे मी त्या त्यांच्या भावना समजू शकते. ज्यावेळेस आपण म्हणतो ना की एखाद्या राजकीय व्यक्तींच्या एखाद्या निर्णयामुळे ग्रामीण भागातल्या मुलींना काय अडचणी होतात हे मी खूप जवळून बघितलेले. त्यावेळेस त्या महिला त्या मुलींच्या त्या मुलांच्या संवेदना जाणून मी त्यांना नाश्ता पाणी असेल आणि स्वतः मी माझ्या गाडीत त्यांना घरी पोचवण्याचं काम केलं. परत त्यांना वेगळ्या कोणत्या मार्गाने घरापर्यंत पोचवता येईल का सुखरूप अशी त्यांना सोय करून दिली होती.
नक्कीच, तुम्ही जसं म्हटलं की तुम्ही सुद्धा लालपरीनी प्रवास केलाय, तर आपण जर त्या अनुभवातून जेव्हा जातो तेव्हा आपण समोरच्याची अडचण जास्त जिवंतपणे समजू शकतो असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. आता तुम्ही राजकारणाच्या रिंगणात उतरलायत, आता तुम्ही निवडणूक लढणार आहात, तुमची पहिलीच वेळ आहे, पण अनुभव मात्र तुम्हाला राजकारणाचा बऱ्याच वर्षांपासून आहे. पण आता राजकारण म्हणलं की टीकासत्र आलं, तुमचे विरोधकही तुमच्यावरती वारंवार टीका करत असतील, तुमच्या कोणत्याही कार्याला आडफाट्या आणण्याचा प्रयत्न करत असतील, आपण जर म्हटलं ढोबळ भाषेत तर चालेल, तर तुम्ही याच्याकडे कसं बघता? एक आव्हान म्हणून बघता की त्यांच्या टीकांमुळे तुम्ही कुठेतरी नाराजी नाराजीचं वातावरण असतं तुमच्या?
नाही, नाराजी बिलकुल नाही, कारण माझं सगळ्यात मोठं पाठबळ म्हणजे माझे कार्यकर्ते आणि माझी जनता आहे. खरं तर तुम्ही जसं म्हटलं की राजकारण हे तुम्हाला नवखं आहे. दोन हजार एकोणावीस नंतर आमदार मंगेशदादा चव्हाण हे जेव्हा चाळीसगाव तालुक्याचा पदभार सांभाळत होते त्यावेळेस कुठे ना कुठे मी त्यांच्या या सर्व प्रक्रियेत सहभाग होते. त्यांचं काम मी खूप जवळून पाहिलं आहे, त्यामुळे राजकारणाचा खूप जवळचा मला अनुभव आहे. आणि माझ्यासोबत सर्वसामान्य जनता, माझे कार्यकर्ते, माझी सर्व शिवनेरी फाउंडेशनची टीम सोबत आहे, त्यामुळे मला काम करायला आनंद मिळतो. आणि राहिला विरोधकांचा विषय, तर विरोधकांचं कामच असतं टीका करणं.
त्याच्यामुळे आपण पॉझिटिव्हली घेतलं तर ते आपल्यासाठी फायद्याचं असेल.
असं म्हणतात ना की रस्त्याला गतिरोधक आणि राजकारणात विरोधक हे पाहिजे, त्याच्यामुळे एक नवीन ऊर्जा निर्माण होते.
<laughs> वा. आणि आपण जर पाहिलं तर चाळीसगावच्या नगर परिषदेत गेल्या काही काळापासून फारसा बदल झालेला नाहीये. तुम्हाला जर नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर तुम्ही कोणते प्रामुख्याने बदल करणार आहेत?
नक्कीच मी आता जवळपास मागील बऱ्याच दिवसापासून पूर्ण चाळीसगाव शहरातील सर्व प्रभाग फिरते. सर्वप्रथम मला तर असं जाणवतं आहे की आमच्या महिला भगिनींच्या खूप छोट्या छोट्या समस्या असतात, पाणी, गटार आणि रस्ते. सगळ्यात महत्त्वाचं तर मी पाण्यावर पाण्यावर बोलेल की माझ्या महिलेला पाण्याची गरज ही इतकी महत्त्वाची आहे की घरात जर पाणी नसेल तर आपण पुढचे कुठलेच कामं करू शकत नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं मी पाण्यावर लक्ष केंद्रित करेल आणि त्याच्यानंतर गटारी असतील, रस्ते असतील, लाईट असतील, महिलांच्या आरोग्याशी संबंधित काही गोष्टी आहेत, लहान मुलांचं विरंगुळा केंद्र असेल, वयोवृद्धांचं आपण म्हणतो ना की त्यांना नाना नानी पार्क असेल, अशा अनेक गोष्टींवर येणाऱ्या काळात मला काम करायचं आहे.
नक्कीच तुमच्या मतदारसंघामध्ये अनेक महिला, अनेक पुरुषही मी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, तुमच्याकडे महिला नेतृत्वाचं नवरूप म्हणून पाहिलं जातं, तर तुम्ही याच्याकडे कसं पाहता? तुम्हा तुमचे काय भावना आहेत या बाबतीत?
खरं तर महिलांना आजही सिद्ध करावं लागतं, ही खरी मोठी शोकांतिका आहे. पण महिला या कोणाचं स्थान हिसकावून घेत नाही, तर त्या स्वतःचं स्थान निर्माण करतात.
आणि महिला जसं कुटुंबाची जबाबदारी एकदम चोखपणे पार पाडतात, मला नाही वाटत की महिला कोणत्याही प्र यंत्रणेत असतील स्वतःचं स्थान सिद्ध क करायला कमीपणा त्यांना वाटत असेल किंवा त्या कमी ठरतील. महिला सक्षम असतेच, कारण ती कुटुंबाची जबाबदारी पार पाडते. ज्या अर्थी ती कुटुंब सांभाळते त्या अर्थी तिला कोणतंही गोष्ट सांभाळणं अवघड नाही.
एक महिला म्हणून तुम्हाला राजकारणात सगळ्यात मोठी अडचण कोणती वाटते?
खरं तर आपण वारंवार म्हणतो की एखादी पुरुष जर यशस्वी झाला तर त्याचं वाक्य असतं की यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात आहे. माझी खरी ताकद म्हणजे मंगेशदादा चव्हाण आहेत. त्यांनी वारंवार सिद्ध केलं आहे की माझ्या यशामागे प्रतिभाचा खूप मोलाचा वाटा आहे. ही माझी सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि जसं की तुम्ही सांगितलं की तुम्हाला महिला म्हणून एक आव्हान आहे किंवा ते आहे, तर मला असं वाटतं की भारत की नारी सबपे भारी. जे आजकाल महिला प्रत्येक क्षेत्रात आपलं अस्तित्व ठामपणे निर्माण करत आहेत आणि ते सिद्ध करण्यामागे महिला सक्षम झालेल्या आहेत असं मला वाटतं.
आपण जर पाहिलं तर जागतिक पातळीवरती भारताची ओळख ही सगळ्यात जास्त तरुण असलेला देश म्हणून आहे, बरोबर? पण भारतातला तरुण आपण जर पर्सनली बघितला तर त्यांना राजकारणात तितकासा इंटरेस्ट नाहीये किंवा राजकारणाबाबतीत ते अपडेटेड नसतात आणि ज्यांना राजकारणात येण्याची रुची आहे, जे येण्याची आवड आहे, येण्यापासून ना संकोचतात, त्यांना भीती वाटते किंवा काही डाऊट्स असतात. तर या तरुणांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मी तर म्हणेल की तरुणांनी राजकारणात यायला पाहिजे, कारण तरुणांमध्ये ऊर्जा असते, प्रामाणिकपणा असते, काम करण्याची एक इच्छाशक्ती असते. तरुणांनी सर्वप्रथम शिक्षण घेतलं पाहिजे आणि मग राजकारणात उतरलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, तरुणांमध्ये एक निर्णय घेण्याची एक क्षमता ही खूप स्ट्रॉंग असते आणि तरुणांचे निर्णय हे समाजासाठी खूप लाभदायक ठरणारे असणार असणार आहेत. त्यामुळे मी म्हणजे आवर्जून सांगेल की तरुणांनी शिक्षण पण करावं, विशेषतः राज्य शास्त्राचं शिक्षण घेऊन तरुणांनी राजकारणात उतरलं पाहिजे आणि येणाऱ्या आपल्या भविष्याचं, भावी पिढीचं खूप चांगलं त्याच्यात त्यांना मदत होणार आहे तरुणांच्या मार्फत राजकारणात. त्यामुळे तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे.
नक्कीच. आणि तुम्हाला नेतृत्व करण्याची संधी तुमच्या मतदारसंघातील नागरिकांनी जर दिली तर तुम्ही तरुणांसाठी असे कोणते उपक्रम इथे राबवणार आहेत?
माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की तरुणांनी सर्वात प्रथम निर्व्यसनी झालं पाहिजे. त्याच्यासाठी तरुणांसाठी जे काही शिबिर घेता येतील, जे काही व्याख्यानं मला इथे आणता येतील ते मी आणण्याचा प्रयत्न करेल. एज्युकेशन हब एक आमदार मंगेशदादा चव्हाण आणि आमचं नेहमी चर्चा होते की आपल्या चाळीसगावाला कुठेतरी शैक्षणिक कमतरता आहे, त्याच्यासाठी एज्युकेशन हब आपल्याला कसं आणता येईल, तरुणांसाठी योग्य मार्गदर्शक केंद्र असतील ते उभारण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. तरुणांना ज्या आपण बघ बघितलं की मागील काळात अनेक तरुणांना, हजारो तरुणांना आम्ही रायगडवारी घडवली आहे. म्हणजे जवळजवळ दरवर्षी, आता मागच्या वर्षी आम्ही तीन हजार तरुणांना रायगडवारीला नेलं होतं. एकच इच्छा मानस आमचा असा असतो त्याच्या मागचा की तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणले पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे आणि आदर्श समाज घडवण्याच्या मागे त्यांचाही कुठंतरी हातभार लागला पाहिजे. या हेतूने आम्ही अनेक तरुणांना रायगडवारी घडवतो.
अगदीच. आपण जर पाहिलं तर प्रत्येक महिलेसाठी आपल्या माहेरसाठी एक वेगळी भावना असते आणि सासरसाठी एक वेगळी भावना असते. पण तुमचं योगायोगाने चाळीसगाव तालुकाच माहेर पण आहे आणि सासर पण आहे, तर दोन्हींची भावना मध्ये जो सुवर्णमध्य आहे तो तुम्ही कसा साधता?
खरं तर हा खूप छान प्रश्न आहे. माझं सासर आणि माहेर इथून सात किलोमीटर डोन छोटंसं खेडेगाव आहे, ते माझं माहेर आहे. इथून सात किलोमीटर हिंगोणे ते माझं सासर आहे. आणि ग्रामीण भागातली मुलगी आहे, सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आहे, एका शेतकरी परिवारातली मी पोरगी आहे. आणि खरं तर मी खानदेश कन्या म्हणून सगळ्यांना माझी ओळख सांगत असते आणि मला अभिमान आहे की मी ग्रामीण भागातली खानदेशातली एक कन्या आहे. आणि आपण बघतो की चाळीस गावात आजही चाळीस पन्नास टक्के लोक हे ग्रामीण भागातले रहिवासी आहेत, जे स्थलांतर करून शहरात आलेले आहेत. एक वेगळं नातं आहे, खूप सुंदर नातं आहे. मी ह्या सगळ्या लोकांना मी माझाच परिवार समजते.
आता तुम्ही खानदेशचा उल्लेख केला म्हणून लक्षात आलं, आपण पाहिलं तर अहिराणी ही खानदेशाची बोलीभाषा आहे आणि त्या भाषेला बहिणाबाई चौधरींचा एवढा मोठा वारसा लागलेला आहे आणि त्याची ओळख पूर्ण देशभरात आहे. तर त्याच अहिराणी भाषेमध्ये तुमच्या जनतेसाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
सर्वांसले मना नमस्कार. खरं तर आज तुम्ही पोरगी तुम्हाकडे एक विनंती मा करस, आपला चाळीसगावना लाडका आमदार मंगेशदादा चव्हाण यसले तुम्ही भरभरीसन आशीर्वाद देणार, तुम्ही सगळाजण त्यासना पाठीशी राहणार. पण आता भारतीय जनता पार्टीनी आणि पक्षांनी मनावर पण उमेदवारी दिले, मलाही नगराध्यक्ष पदसाठी त्यासनी संधी दिले आणि आपला चाळीसगावमधला ज्या छत्तीस ना छत्तीस उमेदवार आहेत त्यासना पाठीशी तुम्ही भक्कम उभा राहशाल अशी मला एक खात्री तर शंभर टक्का आहे, पण विश्वास पण आहे की तुम्ही आम्हाला सगळ्यांना पाठीमागे खंबीरपणे उभे राहशाल.
पण आता तुम्ही राजकारणाच्या रिंगणात उतरलायत, पहिल्यांदाच उतरलायत, मी जसा पहिल्यांदा उल्लेख केला सुरुवातीलाच मुलाखतीच्या. आता तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरलेले आहात, तर तुम्हाला नगराध्यक्ष व्हायचंय चाळीसगावचं हे आधीपासूनच ठरलेलं होतं? तुम्ही आधीपासूनच तयारी सुरू केली होती का?
नाही, असं अजिबात नाही आहे. मी सातत्याने आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्यासोबत गेल्या सात वर्षापासून भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये काम करते आणि मला विश्वास होता की भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे खूप मेहनत घेतात, काम करतात आणि हे नेतृत्व आमच्या चाळीसगावला जे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून लाभलेलं आहे, त्यांनी कार्यकर्ता खूप जपून ठेवलेला आहे. आणि का भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना कुठेतरी पक्ष आपल्याकडे लक्ष देऊन असतो याचीही आम्हाला भान होती. आणि भारतीय आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पार्टीचं काम बघतो आहे.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला पार्टी संधी देते आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यामागे निश्चित भारतीय जनता पार्टी ही उभी राहते. याच अनुषंगाने कुठेतरी कार्यकर्त्यांमधून आमच्या कामाची दखल घेतली गेली आणि ही दखल पार्टीपर्यंत गेली आणि पक्षाने आमच्या लाडके नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस असतील मुख्यमंत्री, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील आणि आमचे मार्गदर्शक गिरीशभाऊ महाजन असतील, यांनी आज जी मला ही संधी दिली आहे, खरोखर त्यांचेही मी मनापासून आभार मानते.
नक्कीच. मग कार्यकर्त्यांची इच्छा अशी होती का की तुम्ही नेतृत्व करण्याची?
नक्की. ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेची नगरपालिकेची निवडणूक लागली त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही उमेदवारासाठी आम्ही एकदम ठामपणे लढणार ही आमची सगळं कार्य सर्व कार्यकर्त्यांची भूमिका होती.
हम्म. हम्म.
पण अनेक कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि पक्षाने दिलेल्या आदेशानुसार ही उमेदवारी स्वीकारावी लागली.
नक्कीच. आणि तुम्ही म्हणजे या निवडणुकीनंतर तुम्हाला जर तुमच्या नागरिकांनी नेतृत्व करण्याची संधी दिली तर तुम्ही कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्यांच्यावरती तुम्ही फोकस देऊन चाळीसगावमध्ये सुधारणा आणणार आहेत?
नक्कीच जर मला जनतेने माझ्यावर विश्वास टाकला तर येणाऱ्या काळात महिलांवर, महिला सुरक्षा असेल, लहान बालका लहान मुलींची सुरक्षा असेल किंवा स्वच्छता असेल, जसं की आम्ही नेहमी वारंवार म्हणतो की the best चाळीसगाव, आमचं चाळीसगाव महाराष्ट्रात, चाळीसगावची ओळख महाराष्ट्रात निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
नक्कीच. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं जनतेनं तुम्हालाच का निवडून द्यावं?
मला असं वाटतं जनतेला मला निवडून देण्यापेक्षा जनतेने विकासाला निवडून द्यावं, जनतेने कामाला निवडून द्यावं, जनतेने आपल्या माणसाला निवडून द्यावं, असं मला वाटतं.
चालेल. तुम्हाला आमच्या पूर्ण टीमकडून तुमच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप खूप सदिच्छा. धन्यवाद.